आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
चाकणच्या डिवाईन युनिक क्लासेसच्या CBSEच्या विद्यार्थ्यांचा दहावीत डंका, 100 विद्यार्थी पास. डिवाईन युनिक क्लासेसनं चाकणला गेल्या 29 वर्षांची परंपरा जपत याही वर्षी CBSE board दहावीचा 100% निकाल लागलाय. CBSE board परीक्षेत 10 विद्यार्थी 90% वर आणि 21 विद्यार्थी 80च्या टक्क्यांच्या वर आलेत. स्नेहल नेहे 95.20% PK शाळेत प्रथम क्रमांक. शांतिप्रिया सिंग 94.40% इनोव्हेटिव्ह शाळेमध्ये प्रथम क्रमांक. पियुष चव्हाण 94% विद्यावेली शाळेत द्वितीय क्रमांक. सृष्टी पापळे 93.80% विद्याव्हॅली स्कूलमध्ये तिसरा क्रमांक. रिचल कारंडे 92% पोद्दार शाळा. वेदांत आंधळे 91.60% ग्लॅडिओलिस शाळेत प्रथम क्रमांक. लिजा बिस्वास 91.60% पोद्दार शाळा. श्रेया शेलार 91.20% पोद्दार शाळा. सृष्टी मासाळकर 90.20% ज्ञानवर्धिनी शाळेत प्रथम क्रमांक. डिवाईन युनिक क्लासेसचे चाकणचे संस्थापक ठक्कर मॅडम गेल्या 29 वर्षांपासून कोचिंग क्लासेस घेत आहेत. त्यांचे साथीदार राजू सर गणित शिक्षक 2013 पासून त्यांच्या विद्यार्थ्यांचा उत्कृष्ट निकाल देत आहेत. डिवाईन युनिक क्लासेसकडे CBSE आणि SSTसाठी वेगवेगळ्या क्लासरूम आहेत. तसेच 5वी ते 10वी CBSE आणि SSTसाठी स्वतंत्र बॅचची सोय उपलब्ध आहे.
मेरा नाम शांतिप्रिया सिंह है. मैंने अपने स्कोर किया है 94.40% और मैं डिवाइन यूनिक क्लासेस में 10th की शिक्षा दी है और ये जर्नी बहुत अच्छी थी. यहाँ पे सारे faculties, teachers, everything was just perfect.
नमस्कार, मी स्नेहल शरद नेहे, इयत्ता 10वी, डिवाईन युनिक क्लासेसची विद्यार्थिनी. मला 10वी CBSEमध्ये 95.2% मिळाले आहेत. डिवाईन युनिक क्लासेससोबतची जी जर्नी होती ती खरंच खूप छान होती. राजू सर जे आम्हाला मॅथ्स शिकवतात आणि ठक्कर मॅम यांचा जो सपोर्ट होता हा खूप महत्त्वाचा ठरला माझ्यासाठी. त्यांनी केलेलं मोटिवेशन असू दे, त्यांनी दिलेले कॉन्फिडन्स असू दे, त्यांनी केलेलं मार्गदर्शन असू दे किंवा त्यांनी एखादी गोष्ट जी आम्हाला नवीन शिकवली ती असू दे, इथे केलेली मजा असू दे किंवा इथे केलेला अभ्यास असू दे, हे सर्वच खूप छान होतं. यामुळे माझी जर्नी पूर्ण आणि छान झाली.
माझं नाव पियुष चव्हाण आहे आणि मी माझ्या क्लास 10वीमध्ये डिवाईन युनिक क्लासेस इथे कोचिंग घेतली होती. मला 10वीत 94% भेटले होते आणि इथलचे सगळेच फॅकल्टी खूप चांगले आहेत. ते SST असो, इंग्लिश किंवा मॅथ्स, प्रत्येक टीचर पर्सनली गाईड करतो प्रत्येक स्टुडंटला. ते डाऊट सॉल्विंग असेल किंवा पेपर टेस्ट असतील, त्याचं ॲनालिसिस, कुठं कोणता मुलगा कुठे मागं पडतो आहे, कोणत्या सब्जेक्टमध्ये आणि कोणत्या कॅटेगरीमध्ये, ते पर्सनली डाऊट सॉल्व करतात.
तर तिथंही आमच्यासोबत दोन्ही टीचरची टीम आहे, ती फार अनुभवी आहे. आणि एकत्रित म्हणायला गेलं तर जे आमच्याकडं विजय गोंड सर आहे म्हणा, हिंदीसाठी टीचर असू द्या, त्या लँग्वेजेस भागमध्ये पण मुलांनी यश मिळवण्याचं एकच कारण आहे की इथल्या ज्या टीचर्सची क्वालिटी आहे.
आणि दुसरी एक मात्र आम्ही चाकणमध्ये एकच आमचं उद्देश आहे की जे काही येणारं भविष्य आहे या चाकणचं, त्याच्यामध्ये जेवढे काही विद्यार्थी आहेत त्यांना एक शिक्षणच नव्हे पण असं मार्गदर्शन द्यावं ज्यांनी त्यांनी पुढचे पाऊल चांगले जावे. आज आम्ही खूप गर्वाने सांगू शकतो की आज आमचा विद्यार्थी एक बीजे कॉलेजला ॲडमिशन झालेला आहे आणि फार तर त्यांनी IITच्या इन्स्टिट्यूटला पण सुद्धा एक नाव कमवून घेतले. असे कित्येक विद्यार्थी आज मोठ्या इन्स्टिट्यूटला 11वी 12वीला जातात आहे आणि मोठ्या आम्हाला एकाच गोष्टीला धन्यवाद सांगतात ती मुलं की आमचा जो पाया त्यांनी आम्ही उभा
इंजिनियर आहे, गोल्ड मेडलिस्ट. 1994पासून मी चाकणमध्ये क्लासेस चालू केले आणि 1994पासून सर आपण 100% रिझल्ट देतो आहे. दहावीचं एकही स्टुडंट आतापर्यंत आपल्याकडे फेल झालेलं नाही आहे. त्याचं मुख्यत्वे कारण सर असं आहे की मी स्वतः आई कधी न बनल्यामुळे सर या मुलांना मातृत्व कसं देता येईल शिक्षणातून सर, ह्याचं पूर्णपणे आपण लक्ष ठेवतो. आपल्याकडे येणाऱ्या सगळ्या फॅकल्टी सर 15-15, 16-16 वर्षाचा अनुभवी टीचर आहे आणि मुलं आपण चांगल्या पद्धतीने सर तयार करतो. झिरोमधून हिरो बनवण्याची कामं सर आपण करतो. चांगल्या मुलांना कोणी पण सर पुढे नेतं, पण ज्या मुलांना बेसिक गरज आहे त्या सगळ्या पोरांसंग आपण लक्ष ठेवतो. आणि सगळ्यात आमचं एक गर्वाने आम्ही सांगू शकू सर की डिसिप्लिनच्या बाबतीत आम्ही अजिबात कॉम्प्रोमाइज करत नाही सर. आपल्या क्लासमध्ये बसणारा स्टुडंट सर चाकणचा एक चांगला नागरिक तयार करूनच आपण इथून पाठवतो सर.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.